नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते व ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झाले आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये जमा होत आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये जमासुद्धा झालेले आहे. तर मंडळी, ज्या महिलांच्या खात्यामध्ये जर तीन हजार रुपये जमा झाले नसेल म्हणजेच पैसे आले नसेल, तर ह्या त्या महिलांनी आपले आधार कार्ड बँकेशी लिंक करून घेणे खूप गरजेचे आहे. म्हणजेच आपल्या अकाउंटची के वाय सी करणे खूप गरजेचे आहे, तरच आपल्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. म्हणून ज्या महिलांच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले नसेल तर अशा महिलांनी जर त्यांचे अकाउंट आपल्या आधार कार्डशी लिंक नसेल तर ते करून घ्या, तरच आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. तर मंडळी, आता चौदा ऑगस्टपासून पैसे येणे चालू झाले आहे, तर सतरा ऑगस्टपर्यंत सग सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर आपल्या बी खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे की नाही, तर आपल्या कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर आपण आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा घ्या, कारण जे आपण आपल्यासाठी फायदेशीर व्हिडिओ घेऊन येईल त्या तुम्हाला पाहता येईल.